ह्या इंटरव्ह्यूजमुळे कदाचित आपली केमिस्ट्री अजून स्ट्रॉंग झाली असं वाटतं का? आम्ही डायलॉग्समध्ये पण नाही बोललो.
बऱ्याच गोष्टी कळल्या.
मला असा खूप शांत शांत वाटलं घेऊन, म्हणजे मला असं झालं की ओ वाव, तिघं तिघं जण माझे फोटोज काढतायत, ओ वाव, हा इकडे हा एक अँगल, हा एक अँगल.
हो.
सो 3-4 कॅमेरा सेटअप होता माझ्यापर्यंतची 7वी सिरियल आहे. बट मी ॲक्च्युअली असा चॅनल प्रोमो किंवा जो इंट्रोडक्शनचा प्रोमो असतो असं मी आत्तापर्यंत शूट नव्हतं. How dare you जे बोलताय, जो तो येतोय आणि मला बोलतोय how dare, O family फुटली.
छान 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 मस्तपैकी सुरू आहेत.
येस येस येस, मस्त मस्त शिव्या सुरू आहे. काय कुजकी आहे बघ कशी वागते, का असं करते, वाटेल की हो
म्हणजे आजही ते बघून कोणाला तरी असं वाटेल की अरे यार असं कुठे यार 4-5 लोक साडी ट्रायल केल्यावर पण आई बाबा दोघांनी किंवा आणखी दोघा तिघा
असं होतं कधी कधी की डॅमेज पीस येतो, मग आपल्याकडे तिथे रिटर्न पॉलिसी असते, रिटर्न करून टाक.
म्हणजे आता परत हे कॅरेक्टर निगेटिव्ह असतं तरी पण
हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi Chaskaवर. gharoghari Matichya Chuli ही नवी मालिका starpravahवर येते आणि त्याच निमित्ताने आता आपण भेटलो आहोत ढेपेवाड्यात. आपल्यासोबत आहे प्रतीक्षा आणि आशुतोष. आशुतोष, कसे आहात तुम्ही दोघेही?
मस्त, खूप छान.
खूप मस्त. Thank you. <laughs>
ढेपेवाड्याचं जेवण जेवून मी इतकी सुस्तावलंय की आत्ता मला खूप झोप येते, पण मी तुझ्याशी बोलायला खूप एक्सायटेड आहे.
तेच आता कळतंय तुम्हा दोघांमधली बॉन्डिंग आताच इथे स्ट्रॉंग होत चालली आहे हळूहळू.
हो,
पण जेव्हा पहिले दोघे एकमेकांना भेटलेलात, कशी रिॲक्शन झालेली, तुला काय वाटलेलं आशुतोषबद्दल?
काही नाही, तो मला असा खूप शांत शांत वाटला होता, पण हळूहळू आता तो असा छान गुणी गोड तो ॲक्च्युअलमध्ये आहे, पण आत्ता अजून पुढे कसा असणार आहे मला माहीत नाही आहे. <laughs>
आशुतोष, तू काय सांगशील?
नाही नाही, she is a sweet person, खूप छान. आणि ओव्हरऑलच म्हणजे exactly opposite of what she is playing, तिचं जे कॅरेक्टर आहे.
हां,
आणि म्हणजे आत्ता आत्ता ओळख झाली आहे डेफिनेटली, आत्ता ती मैत्री होत जाईल ॲक्च्युली, ते it's a big process, but आत्ता I will definitely say की she is a very sweet person.
हो,
<laughs>
तो इतक्या आज तर आमची केमिस्ट्री खूप छान झाली आहे. म्हणजे आशुतोष, सुमित इतकी छान की इवन आपला उदय म्हणजे सारंग, ह्या ते तिघंजणं इतके एफर्ट्स घेऊन माझे फोटोज काढत होते जे तुम्हाला बघायला मिळते.
ते आम्ही बघत होतो, ते आम्ही बघत होतो बॅक कॅमेराने.
<laughs> हो, इतके एफर्ट्स घेऊन, म्हणजे मला असं झालं की ओ वाव, तिघं तिघं जण माझे फोटोज काढतायत, ओ वाव, हा इकडे हा एक अँगल, हा एक अँगल. सो 3-4 कॅमेरा सेटअप होता माझ्यासाठी आज. <laughs>
खरी हिरोईन आज ही झाली आहे आणि फुल फील घेते ती हिरोईन झाल्यासारखा आणि ट्रीटमेंट करून घेते.
येस. <laughs>
बरं, मालिकेत पहिल्याच प्रोमोला जे काय तडाखेबाज दिसली आहे प्रतीक्षा, मस्तपैकी साडी वगैरे फेकून मारतेय.
हो
काय मजा आली तो प्रोमो शूट करायला?
हो अगं, तसं म्हणशील तर माझी ही आत्तापर्यंतची 7वी सिरियल आहे, बट मी ॲक्च्युअली असा चॅनल प्रोमो किंवा जो इंट्रोडक्शनचा प्रोमो असतो, असं मी आत्तापर्यंत शूट नव्हतं केलेलं. सो हा माझा पहिला एक्सपिरियन्स आहे आणि तो इतका कमाल होता. एक तर मी खूप एक्सायटेड होते की ओ वाव, चॅनल प्रोमोमध्ये आपण आहोत, जिथे सिरियलच इंट्रोड्यूस होते, त्यात आपण आहोत पहिल्यापासून. आणि जसं तू म्हणालीस, येस ऑफकोर्स ती धमाकेदार आणि दमदार एंट्री त्या प्रोमोमध्ये होती. करताना मला थोडं दडपण आलं होतं, कारण मी पहिल्यांदा करत होते. पण जेव्हा ते आलंय, तो प्रोमो आउट झालाय आणि सगळेजण ते how dare you जे बोलतायत, जो तो येतोय आणि मला बोलतोय how dare you. दुसरा प्रोमो आला, then बोलतोय ओ फॅमिली फुटली. सो लोकांच्या ज्या ह्या रिॲक्शन आहे ना, जिथे हे नोटीस केलं जातं आहे, लोक ते माझं डायलॉग रिपीट करून बोलतात, मला कौतुकाने सांगतायत, तिथेच मला माझ्या कामाची पोचपावती मिळते की येस, आपण परफेक्ट ट्रॅकवर आहोत आणि खूप छान चाललंय सगळं.
आणि छान छान कमेंट्स आताच कळलं, कॉम्प्लिमेंट्स पण छान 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 मस्तपैकी सुरू आहेत.
छान छान कमेंट्स, येस येस येस, मस्त मस्त शिव्या सुरू आहेत. सो छान आहेत.
<laughs> एन्जॉय करते प्रतीक्षा खरं तर या गोष्टी.
ऑफकोर्स मी एन्जॉय करते. आणि हे बघ, सी काय माहिती आहे का, की मी जर का निगेटिव्ह कॅरेक्टर प्ले करते आणि त्यात जर का मला गुडी गुडी कमेंट्स आल्या तर मग काय, तो जोवर अशा शिव्या येत नाही, असं काय कुजकी आहे बघ कशी वागते, का असं करते, हे जोवर येत नाही ना तोवर मजा नाही येत.
उपयोग काय?
आणि मला ती सवय झाली आता.
खरंय, अगदीच खरंय.
बरं आशुतोष <laughs> तो किती ॲग्री होतोय
मी
हो
त्याला.
मी तर अगदीच सांगू शकतो, हे खरं आहे. मी गेलोय यातून.
हो.
हा, पण आता तू प्रोमोमध्ये साडी विकत घ्यायला गेलेला साड्यांच्या दुकानात, पण खऱ्या आयुष्यात कधी अशा साड्या विकत घ्यायला बायकांसोबत शॉपिंगला कधी गेलायस?
लहानपणी गेलोय,
<laughs>
हल्ली हल्ली नाही गेलोय गेल्या 10 एक वर्षात, पण लहान असताना नक्कीच, म्हणजे दरवेळी जायचो. काही सण आला किंवा काही असलं की एकत्र फॅमिली शॉपिंग असायचं किंवा आई बाबा मी सगळेच एकत्र, बरेच वेळेला कझिनची फॅमिली किंवा असे पण असायचो आम्ही. तो एक फील होता तेव्हा, जे that is what the serial is all about. आत्ता आम्ही जी करतोय फॅमिली एकत्र, कुटुंब, आणि म्हणजे आजही ते बघून कोणाला तरी असं वाटेल की अरे यार असं कुठे यार 4-5 लोकं साडी घ्यायला जातात, बट ॲक्च्युली आम्ही एक काळ होता जेव्हा पूर्वी असं सगळे जायचे.
वाटेल की हो
सो छान फील होता तो. आणि हां, म्हणजे असं नाही आहे की फार इंटरेस्ट घेऊन किंवा मदत करणं वगैरे असं नाही आहे, पण एक सगळे एकमेकांसाठी असायचो किंवा एक ट्रायल केल्यावर पण आई बाबा दोघांनी किंवा आणखी दोघा तिघांनी भावांनी वगैरे सांगितलं अरे हे छान दिसतंय, हे नको ते छान दिसतंय, की ते रिॲक्शन्स एक्सपेक्ट करायचो बाहेर येऊन. सो तो एक वेगळा. आता काय मोबाईल काढा, हो ऑनलाईन शॉपिंग करा, म्हणजे सगळंच अगदी बदलून गेलं आहे.
मोबाईल. हो
बरं, आता ऑनलाईन शॉपिंगचा मुद्दा तर आलाय, तू म्हणाली साडी फेकून मारली होतीस, खऱ्या आयुष्यात कधी असा ऑनलाईन फ्रॉड झालाय का गं?
नाही ग, म्हणजे सी ऑनलाईन म्हणशील तर ऑनलाईन असलं की आपण ते रिटर्न करून टाकतो, डॅमेज पीस आहे. किंवा आपण ऑफलाईन जर म्हणशील की बाबा म्हणजे प्रत्यक्षात, तर असं नाही गं. तुला वाटतं का मी असं करेन? नाही गं.
तू असं नाही करणार, पण तुझ्यासोबत होऊ शकते म्हणून विचारलं.
मग माझ्यासोबत असं होतं कधी कधी की डॅमेज पीस येतो, मग आपल्याकडे तिथे रिटर्न पॉलिसी असते, रिटर्न करून टाकायचं, <laughs> लोड नाही घ्यायचा जास्त.
बरं, आता कॅरेक्टरबद्दल विचारूया फायनली. खूप बोललोय आपण.
येस.
कॅरेक्टर कसं आहे, कशी दिसणार आहे प्रतीक्षा?
प्रतीक्षाचं नाही माहिती, ऐश्वर्या.
ओ.
सो ऐश्वर्या अशी आहे की ती खूप प्रॅक्टिकल मुलगी आहे, आजच्या काळातली मुलगी आहे. तिला तिची तिची मतं आहेत, तिचे तिचे थॉट्स आहेत आणि तिची विचार करण्याची पद्धत वेगळी आहे. त्यामुळे कधीतरी काही गोष्टी खटकू शकतात. वडिलांची खूप लाडकी आहे, पण वाया गेली नाही आहे ती. सो असं आहे तिचं की बाबा तिला वडिलांनी कितीही तिच्यासाठी कमवलेलं असू दे, ती एकुलती एक आहे, सो सगळं तिचंच आहे. बट स्टील कुठेही तिला असं नाही आहे की हां वडिलांनी कमवून ठेवलं आहे ना, मग काय आपण आरामात राहू, असं कुठेच नाही आहे तिचं. तिला तिची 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 आयडेंटिटी आहे, तिला तिचं तिचं ते सगळं बिझनेस उभा करायचा आहे, स्वतःला तिचं नाव करायचं आहे. सो अशी ती मुलगी आहे. पण कुठेतरी हा बाबा तिच्या स्टेप्स चुकू शकतात, ज्या तिला कळत नाही की आपण काय करतोय. तिचं वागणं तिला कधी कधी कळत नाही, जे कदाचित समोरच्या व्यक्तीला खटकू शकतं, त्यामुळे ते तुम्हाला निगेटिव्ह वाटू शकतं. सो ते आता बघा.
बरं आशुतोष, निगेटिव्ह कॅरेक्टर नंतर पॉझिटिव्ह कॅरेक्टर विचारण्यात आलं आणि कसं दिसणार आहे आता हे नेक्स्ट कॅरेक्टर पुढे, आणि तुझी काय रिॲक्शन होती त्याच्यावरती जेव्हा विचारलं?
नाही, रिॲक्शन म्हणजे मला वेगळं करायला काहीतरी आवडतं दरवेळीच. काहीतरी वेगळं ग्राफ असावा कॅरेक्टरचा, अपडाऊन छान एक असं काहीतरी करायला स्कोप असावा वेगळं दाखवायला, हे मला नेहमीच आवड असते. सो निगेटिव्ह पॉझिटिव्ह मी फ्रँकली तितकं नाही बघत. म्हणजे आत्ता परत हे कॅरेक्टर निगेटिव्हही असतं तरी पण मी तितक्या एक्साइटमेंटनेच केलं असतं ते. आणि हा जो ग्राफ म्हणजे हे सौमित्र हे कॅरेक्टर आहे, हे जे कळल्यावर मला म्हणजे अगदी जेव्हा मला ब्रीफ दिला गेला त्या कॅरेक्टरबद्दल, त्याचा ग्राफ आणि ओव्हरऑल माझं इमिजिएटली असं झालं मला हे करायचं आहे आणि this is what I was waiting for, ज्याच्यासाठी मी थांबलो होतो इतका काळ, आणि हे परफेक्ट आहे असं झालं. आणि त्यात स्टार प्रवाह नंबर 1 चॅनल आणि एक कम्प्लीट पॅकेज म्हणता येईल. सो विदिन 2 मिनटात मी म्हटलं हे डन, मला हे करायचं आहे आणि सेम डे कास्टिंग होऊन डन झालं.
डन झालं सगळ्या गोष्टी.
हो,
किती छान. म्हणजे आता दिसणार आहे ही पेअर आता काय धमाल आणते स्क्रीनवरती, ते बघायला आवडेल.
Yes,
Thank you so much आणि दोघांनाही खूप खूप शुभेच्छा. असंच मनोरंजन करत राहा.
thank you, thank you so much, thank you.
thank you, thank you.